नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजचा हा खास कार्यक्रम मुद्दा लोकसभेचा, ज्यामध्ये दररोज आपण त्या त्या दिवसामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वातावरण बनवणाऱ्या ज्या बातम्या आहेत, मग महाराष्ट्रातल्या असतील, देशभरातल्या असतील, त्यांचा आपण आढावा घेत असतो. आज अशा कोणत्या बातम्या आहेत पाहूयात आपल्या न्यूज मॉनिटरवरती, कोणत्या बातम्या आहेत ज्या ठरतायत मुद्दा लोकसभेचा. भुजबळांचं तिकीट का गेलं हा आमचा पहिला मुद्दा आहे, कारण त्याच्यावरती आता असं बाहेर येत आहे की भुजबळ जर का नाशिकच्या जागेवर उभे राहिले असते तर अनेक जागांवर मराठा उमेदवारां, विशेषतः मराठा मतांच्या बाबतीत फटका बसू शकला असता. यामुळे भुजबळांच्या इच्छेने नाही तर पक्षश्रेष्ठी आणि महायुतीच्या गणितानुसार त्यांना माघार घ्यायला लावली अशी बातमी समोर येते. ही आमची पहिली बातमी आहे. दुसरा मुद्दा कोणता आहे? मत काप्यांचं राजकारण. तुम तुम्ही विरोधात आहात, तुम्ही मत कापू आहात, तेच झालेलं आहे. कारण तिकडे संभाजीनगरमध्ये शिरसाट असं म्हणाले की खैरे, चंद्रकांत खैरेंना मत म्हणजे एम I एमला मत. आता ज्यांनी एम I एमच्या आधीपासून मतदान तिकडे निवडणूक लढवलेली आहे ते खैरे मत कापू ठरतायत शिरसाटांसाठी. ही बातमी बघणार आहोत दुसऱ्या मुद्द्यामध्ये. तिसरी बातमी कोणती आपण बघूयात. फोन टॅपिंगचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. संजय राऊत यांनी असा दावा केलेला आहे की या फोन टॅपिंगचे प्रकरण, तथाकथित फोन टॅपिंग प्रकरण गाजलं होतं, ज्यामध्ये रश्मी शुक्लांवरती कारवाई झाली होती. त्या बाबतीत देवेंद्र फडणवीस जेलमध्ये गेले असते आणि ते होऊ नये महाविकास आघाडीकडून म्हणून सरकार पाडण्यात आलं. फोन टॅपिंगचं कनेक्शन सत्तांतराशी, ही बातमी तिसरी बातमी असेल आपली. पुढचा मुद्दा आहे पार्थ पवारांचा ते सबका बदला लेगा रे तेरा फैजल हा जो डायलॉग आपण पाहिला होता तशाच प्रकारचा आहे. मावळमध्ये पार्थचा पराभव मी भरून काढतो असा म्हणतायत रोहित पवार, मात्र आता गोची अशी आहे, आता मावळवरचे तेव्हाचे विरोधक आता आपलेच झालेले आहेत अजित पवारांसाठी, मग काय करणार आता पार्थ पवार कसं उत्तर देत आहेत बघावं लागणार आहे. पुढचा मुद्दा कुठला आहे आपला? मनसेचा विरोध आणि इंजिनाची वेगळीच दिशा शिंदेना मात्र त्रासदायक आहे, कारण तिसऱ्यांदा असं झालेलं आहे. मग ते खेडेकर, वैभव खेडेकर असतील किंवा धुरी असतील किंवा शालिनी ठाकरे असतील, यांनी महायुतीमध्ये खास करून शिवसेनेला ज्या जागा सुटलेल्या आहेत त्या उमेदवारांबद्दल आक्षेप व्यक्त केलेला आहे आणि डोकेदुखी मात्र शिंदेच्या बाबतीत कदाचित त्यांना फेस करावी लागेल. हे आहेत आपले मुद्दा लोकसभेचे. पहिल्यांदा आपण सुरू करूया आपली बातमी, जी छगन भुजबळांची बातमी आपण तुम्हाला सांगत होतो. नाशिकच्या जागेसाठी महायुतीतला तिढा अजूनही कायम आहे. युतीतील घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेल्या साताऱ्यासाठी भाजपचे उमेदवार उदयनराजेंनी हट्ट धरला, त्यामुळे साताऱ्याच्या बदल्यात नाशिक अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देत छगन भुजबळांना उमेदवारी देण्यात आली तर होती, पण दिल्लीतून चक्र फिरल्यामुळे भुजबळ सुद्धा लढायला तयार झाले होते. नंतर मात्र त्यांनी माघार घेतली.
जरांगेंविरोधातील भूमिकेमुळे मराठा समाज भुजबळांविरोधात जाण्याची भीती होती. मात्र भुजबळांनी आपण मराठा विरोधात नसल्याचं सांगत सारवासारव तर करायचा प्रयत्न केला, पण वेळ टळून गेली. दुसरीकडे भुजबळांच्या फार्म हाऊसवर झालेल्या समता परिषदेत भुजबळांनी निवडणूक लढवावी असा निर्णय एकमतानं झालाय. भुजबळ मात्र न लढवण्याच्या निर्णयावर ठाम दिसत आहेत. या सर्व घटनाक्रमात भुजबळांनी माघार का घेतली हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहिलेला आहे. अंदाज मात्र हा की जर का भुजबळ उभे राहिले असते तर नाशिक नुसतं नाशिक नाही, अन्य ठिकाणी सुद्धा मराठा मतपेटीच्या बाबतीत धक्का बसू शकला असता.
खरं म्हणजे हा प्रश्न ते वरिष्ठ नेते जे आहेत मुंबईतले, महाराष्ट्राचे, त्यांच्यासाठी आहे. मी का काय सांगायचं, नक्की काय असेल, काय कारण असेल. काही लोकांना इथले असं वाटत असेल की आपण भुजबळांचं काम केलं तर मग पुढे आमदार केला मराठा समाज आमच्या विरुद्ध जाईल का, हा ही अडचण असू शकते. काही लोकांना असं वाटेल मी इथं उभं राहिलो तर इतर ठिकाणी मराठा समाज नाराज होईल का, असू शकते. मग सांगितलं त्याचं उत्तर मी काय बरं. आणि मग हे तुम्हाला सांगितलं, हे खरं आहे की मराठा समाज जसा आज एक खरं म्हणजे मराठा समाजाच्या विरुद्ध मी कधी नव्हतोच. आता सुद्धा इथे जे आहेत आमच्या या भगिनी, याच्यामध्ये अनेक मराठा आहेत, काय आम्ही त्यांच्या विरुद्ध नव्हतो आहे ना. आमचा दावा नाशिकच्या जागेवर आहेत आणि आमच्याकडे आहेत ना उमेदवार. आमच्याकडे माजी खासदार देवीदास पिंगळे आहेत, आमदार कोक माणिकराव कोकाटे आहेत, नंतर ते काय ते अरिंगळे महाराज ते आहेत. महिला पाहिजे तर महिलांसुद्धा आमच्याकडे आहेत. ते आपल्या जिल्हाध्यक्ष काय आहेत त्यांचा बलकवडे मॅडम आहेत, इथे आहेत. या इकडे एवढ्या सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत. द्या
नाही, आम्ही साहेबांबरोबर आहोत.
बाबा उभं राहायला आमच्याकडे माणसं खूप आहेत, कारण आमचे हे जे लोक हे सतत काम करत असतात.
अशी शक्यता झाली की केंद्रीय नेतृत्वाने पुन्हा तुम्हाला आग्रह केला तर तुम्ही भूमिका बदलवा.
मी नाही आता सांगितलं नाही म्हणून आता नाही मला उभं राहता येणार. आणि दुसरं म्हणजे मी सांगितलं मगाशी तुम्हाला की तिन्ही आमच्या पक्षाकडे जे आहेत अनेक उमेदवार आहेत काय जे लढू शकतात, फक्त लवकर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. कारण समोरच्या जे आहे विरोधकांचे उमेदवार जे आहेत वाजे साहेब यांचं एक फेरी तर पूर्ण झाली, एक महिना झाला, एक महिना प्रचारात ते पुढे आहेत. तर जेवढा लेट होणार तेवढा थोडाफार तर परिणाम होतोच ना.
याबाबतीत बोलूयात आपण नाशिकहून आपले प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, छगन भुजबळांच्या या आवाज असा जरा दमदार वाटत नव्हता, नेमकं शल्य काय आहे? उमेदवारी आपल्याला घेता येत नाहीये त्याचं आहे, मराठा मतांचा मुद्दा उपस्थित झाला त्यामुळे आपली उमेदवारी गेली, उमेदवारी गेली असं आहे, नेमकं काय?
प्रसन्न शिक्कामोर्तब झाला तसा प्रस्ताव
हो
त्या भुजबळांना कळवण्यात आलं होतं.
हम्म
भुजबळांनी दिल्लीवर
किरण, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. बाळासाहेब कर्डक आपल्यासोबत आहेत. समता परिषद जी छगन भुजबळ यांनी सुरू केलेली संस्था संघटना आहे त्याचे बाळासाहेब कर्डक आपल्यासोबत आहेत. बाळासाहेब, स्वागत आहे आपलं पुढारी न्यूजवर. छगन भुजबळ यांनी माघारी माघार घेतलेली आहे, मात्र फार्म हाऊसवरती असं लक्षात आलंय की समता परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकमतानं त्यांचंच नाव सांगितलेलं आहे. काय म्हणाल?
आज समता परिषदेची बैठक भुजबळ फार्म या ठिकाणी संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये भुजबळ साहेबांनी <clears throat> उमेदवारी करण्यासंदर्भात खूप बरे बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आग्रही भूमिका मांडली.
बरं,
भुजबळ साहेबांना साहेबांसारखा एक बलदंड नेता संसदेमध्ये जावा अशी सर्वांची इच्छा होती.
हो, हम्म
कारण ओबीसीचे प्रलंबित असलेले जे प्रश्न आहे, जात आहे, जनगणना असेल, त्यानंतर आरक्षणाचा प्रश्न असेल, तदनंतर स्वतंत्र स्वरूपाचं ओबीसीचं बजेट असेल, खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण असेल, हे जे प्रश्न आहे ज्या पद्धतीने भुजबळ साहेब संसदेमध्ये जाऊन पोटतिडकीने मांडतील आणि ओबीसी भटकेमुक्त समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळवून देतील अशी भावना समस्त कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची होती.
हम्म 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 बरं, हम्म
त्यामुळे ते आदरणीय भुजबळ साहेबांनी उमेदवारी करावी याबाबत आग्रही होते.
हम्म हम्म बरं कर्डकजी, तुमचं म्हणणं छगन भुजबळ ऐकतील का ते मात्र बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. तिथे थोडं पुढे जाऊया. छत्रपती संभाजीनगरातून महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारादरम्यान आमदार संजय शिरसाटांनी केलेले एक वक्तव्य चर्चेत आहे. मविआचे उमेदवार म्हणजे चंद्रकांत खैरेंना मत म्हणजे एमआयएमला मत असं त्यांनी म्हटलेलं आहे. मतविभाजन करण्यासाठी मुद्दाम एखादा उमेदवार निवडणुकीत उभा केल्याच्या अनेक चर्चा निवडणूक काळात होतात. अनेकदा काही पक्षांवर, नेत्यांवर ठराविक पक्षाची बी टीम असल्याचा आरोप सुद्धा होतो, चिखलफेक होते. शिरसाट यांच्या या विधानामुळे हाच मुद्दा चर्चेत आलाय.
मला फक्त एक विनंती आहे, चिंता काही करू नका. सगळ्याला सांगा, खैरेला मत म्हणजे इम्तियाज जलीलला मत. डोक्यात पक्क बसवा. गेल्या वेळेला सुद्धा आपल्या मताची विभाजणी झाली होती, लोक खुश होते. कालही मी परवा दिवशी एकाच्या लग्नात गेलो, इम्तियाज मला भेटला, लग्नामध्ये समोरासमोर झालं, अरे कैसे हो, तो मी बी त्याच्या गळ्याला गळा, तोही माझ्या गळ्याला गळा लावला. बोले क्या चल रहा है? मला अच्छा चल रहा है. बोले कितने लोग तुम्हारे खड़े हो रहे? कारण की चार पाच नाव तर आपले झालेलेच आहेत ना, हा पण आहे, तो पण आहे, तो पण आहे, असे चार पाच झालेत. मला कितने भी खड़े रहने दे बेटा, ये टाइम फतवा तो हमारा ही निकलेगा.
आता असे आरोप होण्याची पहिली वेळ नाहीये. व्यक्ती असो किंवा पक्ष असो, त्यांच्यावर बी टीमचा आरोप झालेला आहे, वोट कटवाचा आरोप झालेला आहे. आपण बघूया ग्राफिक्सच्याद्वारे असे आरोप यापूर्वी कधी झाले होते महाराष्ट्रामध्ये. ज्याची अडचण ते मतं कापू, शिवसेनेच्या उबाठा म्हणजे खैरेंना मत असं, खैरेंना मत म्हणजे एमआयएमला मत असं संजय शिरसाट म्हणाले. मतकापूचा आरोप अनेक राजकारणी आणि पक्षांवर झाला होता.
शिवसेना ठाकरे मुंबई ठाण्यात मनसेला मतं कापू म्हणत असायची की मनसेला मत म्हणजे विरोधकांना मत, काँग्रेसला मत. काँग्रेस राष्ट्रवादीकडून असाच आरोप वंचितवरती होत आलेला आहे, बाळासाहेब आंबेडकरांवर होत आलेला आहे. एम I am वरही मतकापू असल्याचा काँग्रेसचा आरोप आहे की एम I am ही भाजपची बी टीम आहे. माढ्यात पडळकर, छत्रपती संभाजीनगरात हर्षवर्धन जाधव, रायगडात तटकरे आडनावाच्या अशाच प्रकारचं आडनाव असलेल्या लोकांनी त्या त्या निवडणुकांमध्ये खास करून दोन हजार एकोणीस मध्ये मतं घेतल्यामुळे निवडणूक फिरली होती, याची सुद्धा उदाहरणं आहेत माढ्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरात आणि रायगडमध्ये. धनंजय लांबे आपले छत्रपती संभाजीनगरच्या पुढारी एडिशनचे संपादक आपल्यासोबत आहेत. धनंजय लांबेजी, हे जे आता आतापर्यंत जेव्हा वोट कटुवा हा आरोप होतो त्यावेळी तुलनेने तो पक्ष किंवा व्यक्ती मेन लढाई करणाऱ्यांपेक्षा थोडी दुय्यम असते. चंद्रकांत खैरे मागच्या अनेक टर्म्स खासदार राहिलेले, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, आत्ताचे विद्यमान उमेदवार आहेत. त्यांना असं म्हणणं की यांना मत म्हणजे एम I एमला मत, म्हणजे थोडक्यात खैरे हे एम I am पेक्षा खालचे छोटे राजकारणी ठरतात, असं म्हणण्यामागे काय राजकारण वाटतंय? नॅरेटिव्ह सेट होईल का संभाजीनगरात?
नाही, हे विधान म्हणजे हास्यास्पद आहे आणि मतदारांना गृहीत धरल्या धरण्यासारखं हे विधान झालंय.
हम्म बरं.
वास्तविक म्हणजे दुसरा एखादा वेगळ्या पक्षाचा उमेदवार जर असेल आणि त्याच्याबद्दल असं काही बोललं गेलं तर ते एक वेळ समजू शकतो, परंतु पाच पाच वेळा खासदार राहिलेले, त्याच्या आधी पण म्हणजे अगदी नगरसेवक पदापासून लोकांमधून निवडून येत असलेल्या व्यक्तीबद्दल हे बोलणं थोडंसं त्यांच्यावर अन्यायकारक ठरेल असं मला वाटतं.
हम्म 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 हम्म
अनेक मराठवाड्यात पण अशी अनेक उदाहरणं आहेत की नांदेडमध्ये पण मागच्या वेळेस जेव्हा चव्हाणांचा, अशोक चव्हाणांचा पराभव झाला त्याच्यासाठी वंचित कारणीभूत आहे असं म्हटलं गेलं, परंतु प्रत्येक उमेदवार मला असं वाटतं की तो निवडणूक जिंकण्याच्या ईर्षेनेच उभा असतो.
हो हो हम्म हो
या असं बोलून त्या त्याचा अपमान करणं किंवा मतदारांना काही कळत नाही, याला मत दिलं म्हणजे त्याला मत जाईल असं हे बोलणं मला थोडंसं हे अयोग्य वाटतं.
हम्म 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 पण धनंजय लांबेजी, आत्ताची ही जी काही लढत आहे प्रामुख्यानं तीन लढती आपल्याला बघायला मिळत आहेत, भुमरे असतील, खैरे असतील आणि एम I एमचे इम्तियाज जलील असतील. याच्यामध्ये पारडं नेमकी कोण दोन मुख्य उमेदवार आणि तिसरा बाजूचा असं म्हणायचं झालं तर तुमच्या दृष्टीने कोण आहे?
नाही, हे तिरंगी लढत तर होणारच आहे, या यामध्ये काही शंका नाही.
बरं
यापैकी कोणालाही दुय्यम मानणं मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल.
बरं
परंतु एक जर आपण एक तटस्थ म्हणून बघितलं तर याच्यामध्ये या तिघांपैकी सर्वात सुशिक्षित असा उमेदवार हा इम्तियाज जलील आहे.
हो हम्म
त्यांनी अनेक शहराचे, जिल्ह्याचे प्रश्न जे आहेत ते हायकोर्टामध्ये स्वतः नेऊन ते स्वतः त्याच्यामध्ये त्यांनी युक्तिवाद केलेला आहे पार्टी इन पर्सन.
हम्म बरं.
अशा पद्धतीने अनेक गोष्टी त्यांनी अग्रेसिव्हली केलेल्या आहेत. संसदेमधले त्यांची भाषणं पण अनेक गाजलेली आहेत. त्यांनी अत्यंत प्रभावीपणे ह्या सगळ्या गोष्टी तिथे शहराचे आणि जिल्ह्याचे प्रश्न तिथे मांडले होते.
हम्म. हम्म. बरं. बरं.
मला एक याच्यामध्ये एक फक्त सांगायचं आहे की म्हणजे आता शिवसेनेच्या वतीनं भुमरेंना जी उमेदवारी दिली गेली आहे तर या सहापैकी पाच मतदारसंघ जे आहेत जिल्ह्यामधले हे शिवसेना गटाकडे आहेत.
हम्म. हम्म.
आता एकच मतदारसंघ कन्नडचा अपवाद आहे की तो उबाठा गटाकडे आहे.
हो. हो.
तर हे इतके पाच विधानसभा मतदारसंघ सोबत असताना आणि म्हणजे आता सगळंच फेवरेबल जर वाटत असेल तर मग अशा पद्धतीचे आरोप, कारण निवडणुकीच्या आधी.
हम्म. बरं. करायची गरज काय? एक्झॅक्टली हा प्रश्न मात्र आहे की थेट खैरेंनाच एम I एमची बी टीम म्हणण्या इतका का वेळ आली असावी शिंदेच्या शिवसेनेवर? धन्यवाद लांबेजी तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. दरम्यान ऐन निवडणुकीच्या धामधुमीत प्रचाराचा जोर वाढत असतानाच एकमेकांविरोधातली टीकाही धारदार होताना दिसते. फोन टॅपिंग प्रकरणात अटक होण्याची भीती असल्यानंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर दबाव टाकून देवेंद्र फडणवीसांनी सरकार पाडलं. म्हणजे तेव्हा जेव्हा शिंदे फडण मुख्यमंत्री नव्हते तेव्हा त्यांना फोडून त्यांच्या बाजूचे सगळे आमदार घेऊन सरकार पाडण्यात आलं, अन्यथा फडणवीसांवर कारवाई झाली असती अशी त्यांना भीती होती, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीसांसह भाजपच्या बड्या नेत्यांच्या अटकेचा कट ठाकरे सरकारमध्ये शिजत होता असा गौप्यस्फोट नुकताच मुख्यमंत्र्यांनी केला होता. त्यावर उत्तर देताना संजय राऊतांनी फडणवीसांना टार्गेट केलंय. एकनाथ शिंदे यांना अटक कोण करणार होतं असा सवालही राऊतांनी उपस्थित केला आहे.
रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आयटीची मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये, कम्प्युटर हॅकिंगवाले, आणि असंख्य विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं. फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर खळी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या मालकींना आवर. हे जे हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहेत.
मुख्यमंत्री बोल रहे हैं, उद्धव जी की सरकार फडणवीस को अरेस्ट कर रही थी. ये कौन? आशीष शेलार, प्रवीण दरेकर. क्यों ये दिमाग में उनके आया कैसे? कुछ ना कुछ किया होगा ना. बिना वजह कोई किसी को अरेस्ट करता है क्या? सबसे पहले फडणवीस अपराधी थे इलीगल फोन टैपिंग में. इलीगल फोन टैपिंग का मामला चल रहा था, जांच चल रही थी, उनके मन में डर था कि मुझे अरेस्ट किया जाएगा.
मेरे पास सूचना है, मेरे पास जो जानकारी है, ऐसा कोई नहीं था, लेकिन उसके मन में डर था कि मैंने बहुत बड़ा अपराध किया है.
एकनाथ शिंदेना हे देखील माहीत असेल की यांच्यावर कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपाचे गुन्हे असावेत, यांनी कुठे ना कुठेतरी चुका केलेल्या असाव्यात आणि म्हणून ते अटक होऊ शकत होते, हे एकनाथराव शिंदेना माहिती असावं. आणि म्हणून एकनाथराव शिंदे त्यांनी कोणते गुन्हे केले होते हे त्यांना माहिती आहे, ते का लपवतात हे सांगितलं पाहिजे एकनाथराव शिंदेनी. आणि जर त्यांना अटक त्यावेळेला होणार होती तर आता अटक करण्याचं धाडस हे एकनाथ शिंदेनी दाखवलं पाहिजे असं माझं आव्हान आहे. भारतीय जनता पार्टीचे शिरस्थ नेते नेहमी सांगत असतात, कर नाही त्याला डर कशाला. आणि म्हणून एकनाथराव शिंदेना मी जाहीर आव्हान देतोय की ज्यांना कोणाला अटक होणार होती, मग प्रसाद लाड असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आशिष शेलार असतील, प्रवीण दरेकर असतील, त्यांच्या चौकशा लावा.
त्यामुळे निवडणूक आत्ताची असली तरी अजूनही मुद्दे गेल्या काही काळातले अजूनही सुरूच आहेत, एकमेकांना टोले लगावले जात आहेत. एक छोटासा ब्रेक, ब्रेक नंतर पुन्हा पाहत राहा pudhari News. आपण पाहताय pudhari News. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढवणाऱ्या पार्थ पवारांचा शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनी पराभव केला होता. ती निवडणूक गाजली होती, तो पराभव जिव्हारी लागला होता. पार्थ काही काळ नंतर राजकारणात दिसतही नव्हते, सार्वजनिक आयुष्यात दिसत नव्हते. या निवडणुकीत समीकरण बदलल्यामुळे पार्थ पवारांचे पिता म्हणजेच अजित पवार श्रीरंग बारणेंचा प्रचार मात्र आता करतायत आणि त्यावर टीका करताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि पार्थ यांचे चुलत बंधू रोहित पवारांनी पार्थच्या पराभवाचा बदला घेणार असा निर्धार बोलून दाखवलाय. त्यावर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी रोहित पवारांना चुलते अजित पवारांचा प्रचार करायला हवा असा सल्ला दिलाय.
हजार एकोणीसला बारणेंच्या विरोधात पार्थ उभा होता आणि दुर्दैवाने पार्थचा तसा मोठ्या मार्जिनली पराभव झाला. आता वडील ह्या सगळ्या गोष्टी विसरू शकतात, म्हणजे अजितदादा विसरू शकतात, अजितदादा वडीलधाऱ्या साहेबांना सोडू शकतात. कशासाठी? तर स्वतःवर का ज्या काही कारवाई आहेत त्या रोखण्यासाठी, नाही तर स्वतःचं जे काही व्यावसायिक साम्राज्य आहे ते टिकवण्यासाठी. अजितदादा त्यांच्या मुलांचा बदला घेणार नसतील स्वार्थासाठी, पण हा भाऊ पार्थसाठी, माझ्या भावासाठी इथं प्रचार करण्यासाठी आहे.
कधी कधी ज्यांनी आपल्याशी दुश्मनी केलेली असते, आपण ज्याला दुश्मन मानतो ते सुद्धा कामाला येऊ शकतात, हे अजितदादाला जाणवलेलं आहे. आणि जे घरचे होते, जे स्वतःचे नात्याचे रक्ताचे होते, ते आज विरोधात त्यांचा प्रचार करतायत, यांचं दुःख सुद्धा त्यांना जाणवत आहे. म्हणून रोहितने काकाचा कमीत कमी सन्मान ठेवून त्यांचा प्रचार करायला पाहिजे होता. लोकांच्यावर बोटं दाखवण्यापेक्षा आपल्या रक्तामांसाचा माणूस उभा आहे, त्याच्यासाठी जर थोडासा जर तो प्रचार केला असता तर बरं झालं असतं.
तर रोहित यांनी आपल्या काकांचा प्रचार करायला हवा होता असं संजय शिरसाट म्हणतात. दुसरीकडे रोहित पवारांनी मात्र हा एक नाजूक नस दाबून एकाच वेळी टीका करत असताना आपल्या पक्षाचं प्रमोशन सुद्धा केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विना शर्त महायुतीसोबत आलेली आहे नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी पुन्हा बसवण्यासाठी, आणि अशी घोषणा त्यांनी नुकतीच केली होती गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये. त्या आदेशाचा मान राखत मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीच्या प्रचाराला सुरुवातही केली. मात्र काही लोकसभा मतदारसंघात मनसेची नाराजी समोर येताना दिसते. महायुतीकडून देण्यात आलेल्या उमेदवारांमुळे ही नाराजी असल्याचंही स्पष्ट होत आहे. त्यामुळे मनसेच्या रेल्वे इंजिनाची दिशा नेमकी कोणती हा प्रश्नही ऐरणीवर आला आहे.
समजा कॅन्डिडेट नाही आहे तर आदरणीय राजसाहेबांनी तुमच्या समोर एक प्रपोजल ठेवलं होतं ना, त्याला तुम्ही का विरोध केला? मग तुमच्याकडे स्वतःचं कॅन्डिडेट, असे कॅन्डिडेटला तुम्ही संधी देणार आणि आदरणीय राजसाहेबांनी चांगले चांगलं प्रपोजल किंवा चांगली नावं तुमच्या समोर ठेवली की त्यांनी त्यांना तुम्ही विरोध करणार आणि तुम्ही शर्त ठेव तुम्ही शर्त ठेवणार की धनुष्यबाणवरती लढायचं. तर अठरा वर्ष ज्या लोकांनी संघर्ष केलेला आहे, आंदोलनं केलेली आहेत, ते इंजिनला सोडून तुमच्या धनुष्यबाणला कशाला आम्ही काम करणार?
संजय निरुपम हा महाराष्ट्रातला राजकारणातला कचरा आहे आणि तुम्हाला माहीत असेल की जेव्हा जेव्हा मरा महाराष्ट्रात मराठी तरुणांच्यासाठी आंदोलनं झाली, त्यांच्या हिताचे आंदोलन झाले, तेव्हा तेव्हा हा संजय निरुपम ह्या आंदोलनाला आडवा गेला आहे. आमच्या मराठी तरुणांवर खोटे गुन्हे तडीपारी भोगावे लागले आहे. ह्याचा हा जेव्हा सत्तेत होता तेव्हा ह्याला सत्तेची खूप चरबी होती, माज होता आणि आमच्या तरुणांवर खोटे गुन्हे नोंदवण्यामध्ये हा हा माणूस सगळ्यात प्रथम पुढे यायचा. त्यासाठी ह्याचा विरोध आणि निषेध आम्ही करत आहे. हा जर पक्षप्रवेश करणार असेल तर सर्वप्रथम ह्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची, तरुणांची माफी मागावी, मगच ह्याला प्रवेश द्यावा.
आता जे उमेदवार आहेत तटकरे, यांनी कोणत्याही पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत. कुठला निधी हवा हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी गदा आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत. सातत्याने झालेला अन्याय, सातत्याने आमची केलेली अवहेलना या संदर्भात आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या समोर ही व्यथा मांडू आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू.
त्यामुळे बिनशर्त म्हणता म्हणता शर्त आलीच. एक छोटासा ब्रेक, पाहत रहा pudhari news. आपण पाहताय पुढारी न्यूजवर Mudda Loksabhecha. एक मोठी बातमी आहे, पुण्याच्या मुठा रोड पौड इथं पोलीस आणि सराईत गुन्हेगार नवनाथ वाडकर यांच्यात चकमक झाली. वाडकरनं पोलिसांच्या दिशेने गोळी झाडली, त्याला प्रत्युत्तर देताना पोलिसांनी सुद्धा स्वसंरक्षणार्थ तीन गोळ्या झाडल्या. त्यानंतर या गुंडानं पळ काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वाडकरला सिने स्टाईल पाठलाग करत गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्या. तेथे पुण्यातले लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ पंचवीस तारखेला आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत अशी माहिती समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आपला अर्ज ते भरणार आहेत. पुण्यातील कोथरूड परिसरात यासाठी रॅली सुद्धा काढली जाणार आहे. डेक्कन जवळच्या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ ही रॅली संपेल. एकोणतीस तारखेला पंतप्रधान मोदी पुणे, मावळ, बारामती, शिरूर मतदारसंघात सभा घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुण्यात रोड शो देखील होणार आहे. सत्तावीस एप्रिलला मनसेचा पुण्यात सेंट्रल पार्क हॉलमध्ये मेळावा होणार.
Mudda Loksabhecha मध्ये या मुद्द्यांसह, या बातम्यांसह आपण इथेच थांबूयात. मात्र बातम्यांसह असा सुरू राहणार आहे. पाहत रहा pudhari news.